हाय हाय. <laughs> हा, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? स्वराज. आणि तुझं नाव काय आहे?
सृष्टी.
हा बघा, स्वराज, सृष्टी आणि मी, आम्ही तिघही इकडे कुडलीला आमच्या गावी आलोय, बरोबर ना? आपलं गाव आहे ना हे. आणि आमच्या घरामध्ये इकडे आम्ही खास झुल्यावर बसलेलो आहे, है ना, है ना. आमच्या आजोबा आहेत, त्यांनी झुळा लावला आहे, म्हणजे तुझे पंजोबा. हा, म्हणजे आमचे आजोबा आहेत मिलिटरीवाले, त्यांचा हा झुळा आहे, त्यांनी हा झुळा बनवून घेतला आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण इकडे बसलेलो आहोत. हो, हॅलो, अरे कशात कशात येतोय आम्ही, येतोय येतोय. आणि अशा प्रकारे आपण छानपैकी इकडे छानपैकी असं बसलेलो आहोत. स्वराज इकडे एन्जॉय करत आहे. स्वराज, <laughs> आणि मग स्वराज तुला काय बोलायचं? तुला मज्जा येते? मज्जा येते? बोल बोल, मला मज्जा येते बोल.
माझ्या येते.
मजा येते.
मला येत.
<laughs> आणि सृष्टी तुला काय वाटतं?
मला खूप मजा येते.
अरे तिला खूप मजा येते, म्हणजे गावी आल्याच्या नंतर मज्जा येते ना.
करवंदी वगैरे तोडायला मिळते.
अरे करवंदी आणि आंबा, आंबा आंबा तुम्ही आणलात ना आता येताना आंबा?
हा, आंबा हा.
काय वाटलं आंबा? आंबा आणलात तर काय वाटलं? कुठं भेटला, कुठे भेटला, कुठं भेटला?
चांगलं ह्याला बाबांनी तोडून आणले, माहित नाही.
हो. <laughs> अशा प्रकारे आपला व्लॉग चांगला होतोय, मस्तपैकी व्लॉग होतोय. 1 मिनिटाचा व्लॉग बस झाला, 1 मिनिटाचा बस झाला का?
बस.
जास्त नको ना, नाही घाम लय तर गरम लय होतंय एकदम, पसीना पसीना हो गया मैं.
हा.
आता वरती जायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. येणार ना मंदिरात?
आता ह्याला रेडी करायचं.
रेडी? अरे वा, चला ठीक आहे. ओके, आपण आता ब्लॉग स्टॉप करूया इकडे. हा, ए स्टेट येऊन करा तुम्ही पण. ए तू पण कर स्वराज, स्टेट येऊन.
<laughs>
<laughs> दिन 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 दिन. <laughs>